काय झालं?
प्रकरण
हां.
की सुसाईड झाली आपल्या घरामध्ये. त्याच्या म्हणजे मयत जे सुसाईड करायला मयत ह्याचं कोण होतं?
बहिणीचा मुलगा.
बहिणीचा मुलगा होता. ह्याची आजी मेले झाला, म्हणजे एक्सपायर झाले. त्याला शॉक बसला होता ते बघून नाही का सुसाईड. त्यांनी त्याच्यासाठी इथं आणून ॲडमिट, चक्कर आली म्हणून चक्कर मध्ये ॲडमिट केलं.
बरं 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 बरं.
ॲडमिट केलं तर डॉक्टरांनी तपासलं वगैरे आणि म्हणजे नॉर्मल आहे. काय म्हणतात प्रॉब्लेम आहे ठीक म्हणून ॲडमिट करून घेतलं. त्याच वेळेस सगळ्यांच्या त्या मयत झाली तिकडे त्याच्या आजीला लागली. ती आजी उठली, एक केस कोणातरी भाषण झालं. डॉक्टरांनी नाही केलं, त्यांनी काय झालं माहिती नाही, पडले आणि तिथं मग तिथंच माहीत झाली.
तिथं मयत घोषित झाली.
हां,
परत एक घरात 3चा टायमिंग, 6 वाजता मी मयत घोषित केलं.
म्हणजे
अच्छा, म्हणजे तिथून आले त्या टायमाला ट्रीटमेंट चालू होती का?
हां, ट्रीटमेंट चालू केली, चालू हो, जेवण हो पडले.
चालू केली ना, म्हणजे जेवत होते ना, ते पडले आणि त्यांनी आलं, ट्रीटमेंट चालू केली. चालू केल्यानंतर मग माहीत घोषित केली.
दुपारची घटना आहे का?
मग त्यांनी प्रयत्न केला असं म्हणणं आहे का तुम्हाला?
दुपारी दुपारी परत 6, 6:15 ला घोषित केलं.
डॉक्टर साहेब प्रयत्न केले ना,
हो, प्रयत्न केलेच ना, परंतु प्रयत्न जरी केले, ज्यावेळेस ती स्टेजच्या बाहेर गेल्यानंतर परत प्रयत्न चालू झाले.
ह्यांचं काय म्हणणं आहे की बाबा ते स्टाफ जी एकटीच गेली तिकडे निघून, त्या टायमाला कोणी लक्ष दिलं नाही, परस्पर निघून गेले स्टाफ. आणि जी ज्यावेळेस पडली होती स्ट्रेचवरून आणताना
काय म्हणतात?
तिथल्या ह्याच्यावरून त्यांनी म्हणजे स्टाफने त्यांना थोडी अरेरावीची भाषा वापरली, त्यांचं म्हणणं.
स्टाफने?
हो, हां.
स्टाफ.
वेळेवर उपचार
बरं
वेळेवर
दिला नाही त्यांनी,
बरं
उपचार दिलाच नाही.
वेळेवर उपचार केलाच नाही.
बरं. किती होतं वय?
वय 60-65 झाले.
आजी का? आजी
ती हा मुलगा बाहेर गावी कामाला असतो,
त्याची आजी, याची आई.
बरं.
ही पुतण्या आहे.
कुठले तुम्ही राहणार?
शिंगोलीचे.
आपल्या मतदारसंघातलेच आहेत आणि ह्यांनी टायमाला उपचार न दिल्यामुळेच मृत्यू झाला बरं का, 100% साहेब.
बरं बरं. नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, चालतं.
आणि रात्रीपासून प्रेत आम्ही ताब्यात नाही का घेतले साहेब, जाधव साहेब, त्याचं कारणच ते आहे.
हम्म,
PI साहेबाला भेटलो मी, त्यांनी सहकार्य केलं आम्हाला, तसं काय विषय नाही.
हम्म.
पण आमची एकच विनंती आहे, जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
शेरखाने साहेब, याच्यात कारवाईचं त्यांच्या हातात, म्हणजे याचे जे सिव्हिल सर्जन आहे.
कोणाच्या? आपण कलेक्टर ऑफिसला जातो ना मग आपण.
आणि समजा मी काय म्हणतोय, तुम्ही तक्रार द्या, पण आपलं प्रेतची अवहेलना झाली नाही पाहिजे, माझं म्हणणं आहे.
हां, हो, नाही नाही, हो, ठीक आहे, बरोबर बरोबर आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. काय ते रितसर डॉक्टरनी बेपर्वाई केली असेल, निष्काळजीपणा केला असेल, याचे अधिकार सिव्हिल सर्जनला आहे.
हो
त्यांनी आपल्याला तुम्ही तक्रार द्यायची, कलेक्टर साहेब समिती पण नेमतात, त्याच्यात काही हे झालं, बेपर्वाई निष्पन्न झालं.
हो
कारण याचं कसं असतं, पोलिसांचं याला काही नॉलेज नाही, बेपर्वाई निष्काळजीपणा झाला किंवा नाही ते त्यांचा अहवाल देतील.
बर, बर,
त्याच्यात आढळलं तर आपण आपल्याकडे येतात ते गुन्हा दाखल करण्यासाठी.
बरं, आम्ही आता एक काम करतो, आम्ही इथून जातो कलेक्टर ऑफिस बरं का.
बोला.
आम्ही केले निवेदन, आम्ही तिकडे चाललंय
कलेक्टर निवेदन तयार केलं आम्ही संघटनेच्या वतीनं,
चला, द्या, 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 चालेल.
आम्ही जिल्हाधिकारी बोलतो त्यांना, ती काय कारवाई करते.
ते निवेदन आम्ही त्यांना तिथं देतो आणि त्यांना त्यांनी जर शब्द दिला आम्हाला की बाबा कारवाई करतो म्हणून, जोपर्यंत त्यांनी आम्हाला म्हणत नाहीत आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो, लेखी देत नाहीत, तोपर्यंत प्रेत उचललं जाणार नाही सर.
हो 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 हो, बिलकुल बिलकुल. बरोबर. हे बघा, अहवाल लगेच तयार नाही होत सरकारी साहेब.
आम्ही काय जाऊ दे आता काय होतंय.
तुम्ही शब्द तुम्हाला दिला बस झालं.
नाही ना, म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही जर
हा, तुम्ही भेटा ना, तुम्ही भेटा,
हो
भेटलं ना,
निवेदन द्या आणि तुम्ही म्हणसाल लगेच अहवाल नाही ते त्याला
हो
नाही
ते प्रोसेस
8-8, 15-15 दिवस वेळ लागतो त्याला
अहवाल वेगळा आहे.
त्याचं काय असतं, अशा काही तक्रारी आल्या तर समिती असते
अहवालसाठी. त्याच्यात डॉक्टरांची समिती नेमल्या जाते, समितीमधून ते त्याच्यात पूर्ण निष्कर्ष जर प्राप्त झाला की असं असं याच्यात बेपर्वाई झाली, निष्काळजीपणा झाला, तर मग ते ठराविक डॉक्टर किंवा किंबहुना गुन्हा
काढला. हा, मग होतं ते फास्ट ट्रॅकवर करतात, ते लवकर लवकर होतं.
जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला म्हणू द्या ना मग बाबा त्याच्यामध्ये हलगर्जीपणा झालाय का नाही, आम्ही लिख देतो.
पण दाखल होतो.
त्याच्यामध्ये त्या तपास दरम्यानच त्यावेळेस निष्पन्न होईल, त्यावेळेस कारवाई होईल.
हो
पण आज रोजी आम्हाला तर निवेदन देऊन त्यांच्याकडून पण हे घ्यावं लागेल ना, नाहीतर हे काय होणार नाही.
हो हो ना, निवेदन द्या ना.
बस बस.
काय करतो तक्रार
मी निवेदन देऊ नका म्हटलं का?
एकाला झालं तर दुसऱ्याला हे सारखं होणार आहे. त्याच्यामध्ये घरी प्रॅक्टिस, बाहेर प्रॅक्टिस
निवेदन बिलकुल द्या.
जे काय म्हणणं
करते
मी सिव्हिल सर्जनला फोन केला होता.
आहे ते तुम्हाला
सिव्हिल सर्जन साहेब म्हणले की माझी जबाबदारी नाही, ती डीन साहेबाची जबाबदारी आहे.
नाही नाही, जबाबदारी नाही असं नाही म्हणता.
काय मग जबाबदारी जर नाही म्हणत असतील हे,
नाही नसू, आपण जिल्हाधिकाऱ्याला विचारलं की जिम्मेदारी कोणाची आहे ती
ऐकून ऐकून घ्या,
हां हां
बघतील ना त्यावेळेस.
काय हे द्या, निवेदन द्या.
हां
त्याच्यात कलेक्टर साहेब जे आहे त्यांना आदेश देतात, एक समिती नेमतात, त्याच्यातून तुमचे जे काही निष्पन्न होईल त्यानुसार कारवाई करण्यात
मग आमचं हे काय होतं म्हणणं, आमचं कलेक्टर ऑफिसमध्ये नेऊन थांबायचं.
कलेक्टर ऑफिसमध्ये नेऊन आम्ही ठेवणार,
मी काय म्हणतोय की प्रेत ना, असं कशाला हे करता? अवहेलना करू नका. माझं मत आहे प्रेताची.
आम्ही घेऊन तिथं जाऊ.
तुम्ही आपलं कायदेशीर आपल्याला अधिकार आहे निवेदन द्यायचं, त्याच्यात ते काय म्हणतात कलेक्टर साहेब त्यानुसार तुम्ही हे करा.
मला जे तुमचं न्याय मागायचं आहे ते मागा ना, फक्त प्रेतासोबत त्याची आम्ही नाही
आश्वासन तुम्हाला म्हटलं कलेक्टर साहेब असं होत नाही तसं होत नाही, तर तुम्ही प्रेत हलवू नका.
प्रयत्न. हा,
पण त्यांनी शब्द दिला. कसं आहे, शेवटी डिस्ट्रिक्ट कलेक्टर दंडाधिकारी आहे, त्यांना पावर आहे यांना आदेश द्यायचे.
हँडरायटिंग मध्ये दिल्यावर आम्ही काहीच अडचण नाही आम्हाला.
त्यानुसार आपल्याला आदेश भेटला, आपला 8-15 दिवस लागू द्या ना रिपोर्टला.
नाही लागू द्या, त्याचा विषय नाही.
नाही कसं आहे साहेब, ह्याच्यामध्ये जाणून बुजून इथली काय करते, प्रायव्हेट दवाखान्यामध्ये प्रॅक्टिसला असतात.
तुम्ही आढावा घ्या काय झालं त्याचं.
आता ही काय म्हणतात तिथं की निष्काळजीपणा झाला नाही, काय म्हणतात त्यांनी क्रिटिकल पेशंट होतं. जर क्रिटिकल पेशंट असेल तुम्ही पेशंट पाशी जाऊन तपासलंच नाही तर क्रिटिकल कसं म्हणता येईल तुम्हाला?
आणि घरी जाऊन घरी घेऊन जावा म्हणतात
घरी घेऊन जावं म्हणलं
घरी
आणि 2
आम्हाला
घेऊन जावा.
तासाचं डेट होतं.
सुरुवातीला.
अहो तुम्ही तपासलंच नाही तर क्रिटिकल कसं आलं?
याचं दिलं का सगळं?
सगळं सगळं सविस्तर दिलं.
सगळं व्यवस्थित. हा,
सगळं द्या, निवेदन द्या. तर कलेक्टर साहेब काय देतात आश्वासन त्यानुसार मग ते करा.
बस.
पण माझं असं साधारणपणे मत आहे की प्रेत असं ते अवहेलना करू नका प्रेताची.
आम्ही देतो
तुम्ही कायदेशीर आपले हे द्या.
नाही, तुम्ही भूमिका चांगली आहे, ती योग्य आहे. आम्ही तिथे जातो, काय म्हणतात बघू.
बरोबर बरोबर बरोबर. हो हो
त्यांनी जर आम्हाला आमची सगळं
RDC साहेब असतील, कोण असतील, आम्ही त्यांना भेटू तेव्हा.
हो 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 बरोबर, बिलकुल बिलकुल बिलकुल.
आमच्या सगळ्या नातेवाईकाचं समाधान केलं तर आम्ही इथून प्रेत डायरेक्ट अंत्यविधी करून घेऊ, काही अडचण नाही.
तुम्ही निवेदन द्या.
निवेदन द्या.
हो चालतंय.
चालेल चालेल.
नाही म्हणलं तर मग आम्ही तसं म्हणतो, मग कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन मध्ये ठेवणार नेऊन
नाही नाही, बिलकुल बिलकुल बिलकुल.
हे बघा, कसं आहे, प्रशासन आहे, प्रशासन आपल्यासाठीच आहे. ते कसं का नाही म्हणणार आहे?
हो ना, मग ते म्हणणार आहे.
जवळपास 6.5.
प्रशासन आपल्यासारखं आहे मान्य, हॉस्पिटल सुद्धा आमच्यासाठी.
हो ना, हो ना, मग मी काय म्हणतो, हॉस्पिटल काय दुसऱ्यांसाठी आहे का?
त्यांच्या सेवेसाठी जरी असेल आणि ही जर लक्ष देत नसतील तिथं तर काय उपयोग आहे एवढा मोठा खर्च करून?
आपल्यासाठी
नर्स व्यवस्थित बोलत नाही, डॉक्टर व्यवस्थित बोलत नाही.
सगळं द्या तुम्ही.
मग हे पद्धतीने जर होत असेल तर आम्ही
नर्स जर म्हणत असेल नातेवाईक, समजा नातेवाईक काय कुठवर जाणार आहे? संबंधित वार्डमध्ये जो कर्मचारी त्या कर्मचाऱ्यापर्यंत जाणार आहे.
सगळं द्या निवेदनात, सगळं सांगा.
आणि ती जर म्हणत असतील तुम्ही काय आमचा बॉस आहेत काय, तुम्ही काय डॉक्टर आहेत काय आम्हाला देणार? अहो, आम्ही जर डॉक्टर असतो तर तुमच्याकडे पेशंट आणलंच नसतं ना.
ड्युटीला होतं.
ऑन ड्युटीला कोण असतं ते घेतील ना तिथं.
ड्रेस नाही, त्यांचं नेमकं नाव कसं
जाऊ दे साहेब. काल कुणाची ड्युटी होती तिथं असतंच ना त्यांच्याकडे. कोणी सांगायची गरज आहे संबंधित जे जी ड्युटी होती त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
त्यांचा फोन सुद्धा चेक करायला पाहिजे. ती तिथं नसते ड्युटीला.
सगळं द्या निवेदनात.
सिस्टरला सांगते आम्ही बाहेर आहे तिकडं आणि आम्हाला फोन आला तर फोन आला तर कॉल करा.
साहेबांना भेटून सगळं सांगा. आणि त्या अर्जात पण नमूद करा.
केलं सगळं आम्ही.
भाषा समजा हे असेल, आरेरावीची भाषा असेल, सगळं नमूद करा.
हो ना.
सगळं
त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. ते आपलं.
शिंगोली माझ्या मतदारसंघामध्ये येत आहे आणि काल त्या गावामध्ये माझ्या समाजातील एका व्यक्तीनं आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर ते जर प्रेत उतरून ते प्रेत तिथं सिव्हिलला आणलं. सिव्हिलला आणल्यानंतर नातेवाईक त्याची मावशी जी मयत झाली ती ते मावशीला सोबत आणलं. तर मावशीला का नाही खालचा जीव खाली वरचा जीव वरी व्हायला होता. तर ती म्हणती की माझ्यावर उपचार करा, ते मेलं तर मरू द्या, आता मेलंय खरं आहे, त्याचं PM करा. पर ती त्यांना विनंती करते त्यांच्यावर उपचार करा. मग त्यांचं काय 15-20 मिनिट तर त्यांनी काय त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. नंतर त्यांचं का नाही ECG वगैरे काढला. ECG काढल्यानंतर म्हणतात की हे नॉर्मल आहे, तुम्ही यांना घरी घेऊन जा. तरी बी त्या बाईला थोडं बसवलं, शांत केलं. ती शांत झाल्यानंतर बी म्हणते मला टॉयलेटला जायचं. टॉयलेटला गेल्यानंतर चक्कर येऊन पडली आणि पुन्हा अर्ध्या तासानंतर त्यांना उपचाराला घेतले आणि उपचाराला घेतल्यानंतर ती महिला म्हणजे जी शांताबाई दत्तू गवळी ते मयत झालं असं घोषित केलं आहे. म्हणजे यांच्या निष्काळजीपणामुळं मृत्यू झाला आहे. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्ही प्रेत ही ताब्यात घेणार नाहोत जोपर्यंत कलेक्टर साहेब आम्हाला स्वतः त्यांच्यावर कारवाईची हमी देत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाहोत. आता आम्ही कलेक्टर ऑफिसला निघालेलो आहोत. योग्य ते कारवाई नाही झाली तर आम्ही तिथून हलणार नाहीत.
निष्काळजीपणे कोण केलं नेमकं, डॉक्टर का?
डॉक्टरनी निष्काळजीपणा केला. डॉक्टर व्यवस्थित उत्तर देत नाहीत, नाव सांगत नाहीत. सिव्हिल सर्जन कोण आहेत त्यांना फोन लावा, त्यांना फोन लावत नाहीत. आणि तिथं जी कर्मचारी आहेत ती कर्मचाऱ्याच्या आरेरावाची भाषा, आम्ही योग्य ती ट्रीटमेंट दिली, तुम्हाला काय करायचं ती करा, आम्ही योग्य त्या पद्धतीनं केलेलं आहे, तुम्हाला काय करायचं ती करा. आणि मी डीनकडे गेलो होतो तर डीनची कॅबिन बंद होती. कुठलाही डॉक्टर व्यवस्थित बोलायला तयार नाही. आणि इथं सगळे शिकाऊ डॉक्टर आहेत, एक बी तज्ज्ञ डॉक्टर नाही इथं. जर याच पद्धतीनं जर असं होत असेल तर हे हे कत्तलखाना म्हणून घोषित करावं यांनी. हे सिव्हिल नाही. इथं सामान्य लोक येतात, त्यांचा उपचार होत नसेल, लक्ष देत नसेल तर इथं माणूस आलेला मृत्युमुखीच पडणार आहे. तर आम्हाला पुढं भविष्यात लोकांची काळजी वाटायली म्हणून आम्ही पुढं भविष्यात लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे प्रेत आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जाणार आहोत. आधी कलेक्टर साहेबाला आम्ही चर्चा करू, त्यांनी काय हमी घेते. त्यांनी जर हमी नाही घेतली तर आम्ही प्रेत उचलणार नाही. त्यांनी हमी घेतल्यावरच उचलणार आहोत.